श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार सर्वांना. आज आपण उपवासाचा खरा अर्थ काय हे जाणून घेणार आहोत. म्हणजेच काय, तर आजचा विचार आहे उपवासाबद्दल. आपण साधारणपणे उपवास म्हणजे अन्न न खाणं, एकादशीच्या दिवशी उपाशी राहणं असं समजतो. पण खरा उपवास म्हणजे फक्त अन्नाचा नाही. कधी विचार केला आहे का, आपण रागाचाच उपवास केला तर? एक दिवस ठरवून तर बघा, आज मी रागवणार नाही, आज मी कुणाशी कटू बोलणार नाही. जर कधी अहंकाराचा उपवास केला तर? म्हणजेच काय, तर आज मी स्वतःला मोठं समजणार नाही, प्रत्येकाशी साधेपणाने वागणार. असा उपवास केला तर मन हलकं होतं, नातं मजबूत होतं आणि आपण देवाच्या अधिक अधिक जवळ जातो. खरं तर शरीराचा उपवास हा काही तासांचा असतो, पण मनाचा उपवास हा आपल्या आयुष्यामध्ये आयुष्यभरासाठी बदल घडवू शकतो. चला तर मग आज आपण देखील ठरवूया, अन्नाचा उपवास तर करायचाच, परंतु त्यासोबतच उपवास करायचा तो वाईट विचारांचा, रागाचा आणि अहंकाराचा देखील. काय मग करणार ना सगळेजण वाईट विचारांचा, रागाचा आणि अहंकाराचा उपवास? मला नक्की कमेंट करून सांगा. आणि यासारख्या माहितीपूर्ण माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्रीस्वामीसमर्थ.